नमस्कार. सर्वप्रथम मी तुम्हाला 77व्या स्वातंत्र्य दिनाच्या मनापासून शुभेच्छा देतो. आज आपण भारत देश 77वा स्वातंत्र्य दिन साजरा करतो आहे. डिपार्टमेंट ऑफ पोस्टतर्फे 2022मध्ये आझादी का अमृत महोत्सव या दरम्यान तिरंगा विक्री हर घर तिरंगा या अंतर्गत उपक्रम चालवला होता. यावर्षी पण भारत सरकारने 2023मध्ये हर घर तिरंगा 0.2 या अंतर्गतसुद्धा हर घर तिरंगा ही मोहीम राबवली आहे आणि चालू आहे. तर या दरम्यान तुम्हा सर्वांना माहीतच आहे की 13 तारखेपासून ते 15 ऑगस्टपर्यंत सर्व तिरंगे आपल्याला आपल्या घरावर, कार्यालयामध्ये फडकवायचे होते हर घर तिरंगा या अंतर्गत. आणि मला अभिमानाची गोष्ट सांगायची की नांदेड डिव्हिजन, नांदेड पोस्ट ऑफिस डिव्हिजनमध्ये सर्वात जास्त तिरंगा विक्री झालेली आहे. ती जवळपास 52,000च्या वर झालेली आहे. यामध्ये आमचा सर्व स्टाफ, पोस्टमास्तर आहेत, आमचे अधिकारी, सहाय्यक अधीक्षक, पोस्टमन स्टाफ, आमचे ग्रामीण डाक सेवक, सहाय्यक अधीक्षक, उपडाकपाल, डाकपाल यांनी एकदम मोलाची भूमिका या अभियानामध्ये घेतलेली आहे. आणि तुम्हाला अजून एक सांगू इच्छितो, आपल्या नांदेड जिल्ह्यामध्ये कंधार या गावामध्ये आमच्या कंधारचे पोस्टमास्तर मदन केंद्रे यांनी नाही म्हणजे जवळपास 4,500, 4,500च्या वर तिरंगा विक्री केलेली आहे. हा एक म्हणजे आपल्या नांदेड जिल्ह्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे, हे मी सांगू इच्छितो. आणि आज 15 ऑगस्टमुळे नांदेड डिव्हिजन जे आपले उपक्रम आम्ही वेगवेगळे राबविलो होतो, महिला सन्मान बचत पत्र तुम्हाला माहीतच आहे, सुकन्या समृद्धी योजना, यामध्ये सर्व आम्ही काय काय आम्ही उद्दिष्ट पार करण्यासाठी उपक्रम राबविलो होतो. त्यामध्ये जे कर्मचारी उत्कृष्ट म्हणजे चांगल्या रीतीने काम केलेत त्यांना आज प्रसिद्धीपत्र देऊन आम्ही गौरव केलेला आहे. सांगू इच्छितो या अंतर्गत जसं आता महिला बचत पत्र यामध्ये सुद्धा भरपूर काही काम केलेलं आहे आम्ही. आणि आज जे आम्ही प्रसिद्धीपत्र देऊन त्या कर्मचाऱ्याचा गौरव केला, त्या कर्मचाऱ्याला मी पण मनापासून अभिनंदन करतो किंवा चांगलं काम केले आणि अशीच प्रगती आपली नांदेड डिव्हिजनची राहो. आणि आज जो आपला 77वा स्वातंत्र्य दिन साजरा करतोय तो चांगल्या रीतीने साजरा करू आणि होत आहे. तर याबद्दल मी सर्वांचे अभिनंदन करतो, मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद.
नमस्कार, मी postmaster Nanded head post office. या स्वातंत्र्य दिनानिमित्त <clears throat> सर्व जनतेस हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि हर घर तिरंगा मोहिमेमध्ये आमच्या पोस्ट ऑफिसने अतिशय उत्कृष्ट काम केलेलं आहे आणि हर घर तिरंगा मोहीम ही प्रत्येक घरोघरी पोहोचवण्यासाठी आमचे पोस्टमन हे प्रत्येक घरोघरी तिरंगा वाटप केलेलं आहे. तसेच रेल्वे स्टेशन, बस स्टँड व हॉस्पिटल्स असे जिथे जिथे सर्व <clears throat> stall आम्ही लावले होते आणि तिथून आम्ही तिरंग्याची विक्री केलेली आहे. धन्यवाद.